अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
मागील काही दिवसात देशातील वेगवेगळ्या भागातील वातावरणात बदल जाणवत आहेत. उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका वाढलेला असतानाच हवामान विभागाने राज्यात पावसाचा इशारा जारी केला आहे. येत्या तेरा फेब्रुवारीपर्यंत मध्य आणि पूर्व भारतात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या शक्यतेनुसार राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यात अवकाळी पाऊस सांगण्यात आला होता. यानंतर मराठवाड्यातील काही भागात पावसाच्या सरी कोसळल्या आहेत, तर विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मोठी गारपीट देखील झाली आहे. शनिवारी विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर परिसरात हा पाऊस झाला. वर्धा जिल्ह्यातील देवळी शनिवारी दुपारी तुफान गारपीट झाली. राज्यात काही जिल्ह्यात पुढील दोन ते तीन दिवस हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. यामध्ये जळगाव, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, लातूर या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा तसेच नागपुरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. इतर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील पिकांची काळजी घ्यावी असा सल्लाही यावेळी देण्यात आला आहे. पुणे हवामान विभागाचे प्रमुख डॉक्टर के एस होसाळीकर यांनी आजच्या हवामान अंदाजाबद्दल सोशल मीडियावर माहिती दिली आहे. त्यांनी व्यक्त केलेल्या अंदाजानुसार मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड आणि लातूर या भागात हलक्या स्वरूपाचा, तर जालना, हिंगोली, परभणी येथे वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.